नमस्कार मित्रांनो, मी ओमकार स्वप्नाली सुभाष परवला सर्वांचं स्वागत करतो त्याच मराठी चॅनलवरती युट्यूब चॅनल फक्त भटकंती. तर मित्र, आज राजापूर या ठिकाणी जबरदस्त भव्य दिव्य चिखल नांगरणी स्पर्धा संपन्न होते आणि या ठिकाणी मित्र गावठी आणि घाटी बैलजोड्या कशा पळतात त्या आपल्याला आज पाहायला मिळणार आहे.
रॉयल ग्रुप कोकणच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या गाड्या रॉयल ग्रुप कोकणच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या स्पर्धेचं इथे प्रभानवले तेवीस पॉईंट चव्वेचाळीस इतकं टायमिंग नोंदवून दहावीवरती विराजमान झाले.
तर मित्र, या व्हिडिओमध्ये.
नवेवरती विराजमान झालेली जोडी विष्णू दुर्य देवदे बावीस सेकंद आणि अडतीस क्रोम पॉईंट मिळून तिसरे नवेवरती विराजमान जोडी. आठव्यावरती असलेली जोडी महापुरुष प्रसन्न कुबे बा एकवीस सेकंद आणि एकोणसत्तर क्रोम पॉईंट मिळून आठव्यावरती विराजमान. सातव्यावरती विराजमान असलेली जोडी श्री धनी केदारलिंग रिंगणे एकवीस सेकंद आणि छप्पन क्रोम पॉईंट मिळून ती सातव्यावरती विराजमान आहे. सहाव्यावरती विराजमान असलेली जोडी यारी दोस्ती ग्रुप दाभोळे एकवीस सेकंद आणि बावन्न क्रोम पॉईंट मिळून सहाव्यावरती विराजमान झाले. पाचव्यावरती विराजमान असलेली जोडी रोहित दत्ताराम लांबोरे आसगे एकवीस सेकंद आणि चौदा क्रोम पॉईंट मिळून पाचव्यावरती विराजमान झाले. चौथ्यावरती विराजमान असलेली जोडी श्री जय साबा प्रसन्न पाटगाव देवरुख वीस सेकंद आणि अठ्ठ्याऐंशी क्रोम पॉईंट मिळून चौथ्यावरती विराजमान आहे.
संदीप जाधव जोडी तयार ठेवा. संदीप जाधव कृपया या ठिकाणी या. संदीप जाधव
एकोणीस सेकंद आणि त्र्याऐंशी क्रोम पॉईंट मिळून तिसऱ्यावरती विराजमान असलेली जोडी हर हर वंद्रेश्वर गव्हाणे. दुसऱ्यावरती विराजमान असलेली जोडी एकोणीस सेकंद आणि चौसष्ट क्रोम पॉईंट मिळून श्री आई जुगाई भेळ ही दुसऱ्यावरती विराजमान आहे. आणि पहिल्यावरती विराजमान असलेली जोडी अठरा सेकंद आणि बावन्न क्रोम पॉईंट मिळून पहिल्यावरती विराजमान असलेली जोडी श्री आई जुगाई जय हनुमान प्रसन्न चोरवणे लारा नंद्याची जोडी. अतिशय सुंदर तिसरा फेरा सुटतोय, अतिशय सुंदर वेगाने जातो बघा, अतिशय सुंदर बघा जाकीने जवळजवळ पाय पळाला एक्सप्रेसच म्हणावे लागेल. फिरो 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 येऊ दे जोरात. आता मात्र डबल टॉप येणं गरजेचं आहे. अतिशय सुंदर वेगाने पळते जोडी बघा. आतापर्यंत पळलेल्या जोड्यामध्ये एकवीस एकोणसत्तरचा बघा रेकॉर्ड ब्रेक होतोय का? अवधूत दादाचा रेकॉर्ड ब्रेक करतोय का? अतिशय सुंदर. जाऊ दे जाऊ दे जोरात जाऊ दे जोरात जाऊ दे. अतिशय सुंदर आहे बघा, काय पांढरे बघा शेप जागेवर गेल्यावर. अतिशय सुंदर. फिरो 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 फिरो, येऊ द्या जोरात येऊ द्या जोरात. अतिशय सुंदर अतिशय सुंदर. जाऊ दे देवा.
रेकॉर्ड तोडणार आहे.
अतिशय सुंदर वेग बघा, जबरदस्त वेग.
नाही.
एकोणीस पॉईंट विनंती आहे, कृपया समोर उभे राहू नका.
जाऊ दे जाऊ दे जोरात. आणि जबरदस्त जबरदस्त वेग लागलाय. अतिशय सुंदर वेगाने पळते बघा. अनिकेत सारखा कसा जॅकी आहे. फिरो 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 फिरो, येऊ द्या जोरात. अतिशय सुंदर वेगाने आलेली जोडी आहे. काय बघा वेग लागलाय बघा. ये अनिकेत दादा, येऊ दे जोरात येऊ दे जोरात.
एकवीस दोन आल्या एकवीस.
अतिशय सुंदर वेगाने चाललेले जोडी बघा, जबरदस्त जबरदस्त वेगाने. जाऊ दे जाऊ दे. शुभम दादाने हँडल केलं केलं. जाऊ दे जाऊ दे, जोरात होते बघा. तिथून आला बघा, बैलाच्या पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय. अतिशय सुंदर वेगाने पळतोय जोडी. फिरव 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 फिरव, येऊ द्या जोरात, येऊ द्या जोरात. अतिशय सुंदर.
अरे अरे भाव आहे
सुंदर म्हणावं लागेल जोडी.
ए दादा फिरव फिरव तिकड ना तिकड ना होय ना. अरे बाहेरच आणला ना वाटतं.
जोडीबाग
नाही त्याचं काही चुकत नाही रे.
जोडीबाग बागेश्वर प्रसन्न सोलगाव आणि अतिशय सुंदर वेगाने जोडी पडते बघा.
अरे वाढ बघ आहे तो बैल.
अतिशय सुंदर वेग लागला बघा या ठिकाणी. टिंपी आणि पांडूची जोडी आहे. जबरदस्त वेग.
रस्ता टायमिंगवर आला असता
पाहूया ठिकाणी हा एकोणीस सेकंदाचा रेकॉर्ड ब्रेक होतोय का?
बाहेर नको, बाहेर नको, त्याला घागरी उगाच लावला ना बाहेर.
जाऊ दे जाऊ दे, अतिशय सुंदर वेगाने पळते. जबरदस्त वेग लागलाय. अतिशय
अरे आवरला ना आवरला ना आवरला ना आवरला जबरदस्त. आली आली.
अतिशय सुंदर.
अठरा बावन्न.
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, जोरात जाऊ दे, जाऊ दे जोरात जाऊ दे बघा. आतला बैल बघा काय फिरो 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 फिरो, येऊ दे जोरात, येऊ दे. अतिशय सुंदर वेगाने पळते. येऊ द्या हे बादशाला हे अतिशय सुंदर वेगाने पळते बघा.
एकतीस पस्तीस.
जाऊ दे जाऊ दे, जोरात जाऊ दे, जोरात जाऊ दे. आतला नाही गपचूप पळायचं.
बैलाला
जबरदस्त वेग लागलाय बघा. थोडं काय म्हणावं लागेल. एवढे आता फिरव फिरव फिरव. आणि दादा
तो पांढरा गेला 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 बस बस.
दोन्ही पाय
कशा मागू आई सव्वा अरे आला बकासूर.
अतिशय सुंदर वेग बघा.
आता बीड लावला आणि तो आता लागला.
पंचवीस सदतीस.
जाऊ दे जाऊ दे जोरात जाऊ दे. काय होतंय आज देवाला काय कुठला स्वर्ग वसत नाही मला वाटतं. जाऊ दे, फिरो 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 फिरो, येऊ दे देवा. आता येताना डबल वेगाने येऊ दे, डबल टॉप टाकणं गरजेचं आहे. अतिशय सुंदर वेगानं आता मात्र जाताना फर्स्ट सेकंड टाकला, येताना मात्र डबल टॉप आले. येऊ दे दादा, जाऊ दे जाऊ दे जोरात जाऊ दे. काय बघा वेग धरलाय बघा, अतिशय सुंदर बघा आपलं वासरू काय पळतंय बघा जबरदस्त. फिरो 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 फिरो, येऊ दे जोरात, येऊ दे दादा. अतिशय सुंदर वेगाने पळतंय बघा, येतोय मग. अतिशय सुंदर बघा, अतिशय सुंदर बघा. दहाच्या आतमध्ये यायचं असेल ते एकतीस पॉईंट पस्तीसच्या आत येणं गरजेचं आहे. अतिशय सुंदर वेगाने पळते बघा जोडी बघा, काय वासरू पडतंय बघा, पडतंय अतिशय दुर्दैव चाकी पडला जोडी पार. अतिशय सुंदर वेगाने बघा बैलाने सलामी दिली. काय करतो बघूया देवा गुरव. अतिशय सुंदर वेगाचा असा ड्रायव्हर मारा, वेगाचा बादशाह मारावा लागतो देवा गुरव. तसा देवा गुरव फिरो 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 फिरो, अतिशय सुंदर वेगाने आता फिरो, येऊ दे जोरात, ये देवा, जबरदस्त जबरदस्त. दुनियांचा हा साज आहे, घरचा साज आहे. पंचवीस पॉईंट सदतीसच्या आतमध्ये येणार तो गुलाला थांबणार. पळून चालत नाही तर तेवढ्याच ताकदीचा जाकी असावा लागतो. येस रे, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. बघा आतलं वासरू बघा काय पळतंय. दुर्दैव जोडी पास. चौदाच्या आत येणं गरजेचं आहे. हे जबरदस्त वेग लागलाय बघा, काय कोबरा पळतोय बघा, कोबरा आणि पिस्टनची जोडी. फिरो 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 फिरो, येऊ दे, ये ओंकार. जबरदस्त अतिशय सुंदर वेगाने जोडी ते बघा, काय डबल टॉप टाकलाय. जबरदस्त जोडी, अतिशय सुंदर वेग करतो बघा, काय कोबरा पळतोय बघा, ब्लॅक कोबरा आहे. येऊ दे, अतिशय सुंदर. वाटकरांचं जोडी येते, चोवीस नंबरचा साज येतो. अतिशय सुंदर वेगाने जोडी पळते बघा, बघा काय आतलं वासरू पळते बघा, जबरदस्त वेग आहे, अतिशय सुंदर वेगाने पळणारी जोडी आहे. आयुष दादा वजीर आणि टार्झनची जोडी चाकी पडलाय बघूया.
अतिशय सुंदर वेगाने सुटले बघा जोडी, अतिशय सुंदर. शंभू आणि रॉकेटची जोडी आहे. पाटगावकरांचा साज आहे. अनिकेत दादा गोपाल एक नामांकित जॅकी. अतिशय सुंदर वेगाने फिरो फिरो, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे. अति सुंदर बघा काय जबरदस्त वेगाची जोडी आहे. अठरा पॉईंट बावन्नचा रेकॉर्ड ब्रेक होते का बघूया. ये अनिकेत दादा, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. अतिशय सुंदर वेग आहे. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे. बघ, जादू लगे, जादू लगे. अतिशय सुंदर आहे. बघा काय जबरदस्त वेगाने पळतोय. एक नामांकित. अरे दुर्दैव जोडी बाद. शेवटच्या झेंड्याला जोडी लागली आणि जोडी बाद. दुर्दैव एक नामांकित. अतिशय सुंदर वेगाने पळणारी जोडी. ये टिके, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. पंधरा दादा घे, जाऊ दे. हरणे लगे, हरणे लगे, हरणे लगे. अतिशय सुंदर वेगाने पळते बघा जोडी. आता फिरो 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 फिरो, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. अतिशय सुंदर वेगाने पळते बघा जोडी. एक पंधरा घे, हरणे लगे, हरणे लगे. अतिशय सुंदर वेगाने पळते. मुकेश भालेकरांचा साज आहे. या साज नेमकी बारांचा साज आलाय. चणे आणि बाजी अतिशय सुंदर वेगाने जोडी पळते बघा. जबरदस्त जोडी पाच. दुर्दैव.